शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या माध्यमातून मलकापूर एस टी आगारास पहिल्या टप्प्यात नवीन आलेल्या पाच एस टी बसेसचा लोकार्पण सोहळा आज आमदार विनय कोरे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी मलकापूर एस टी आगाराचे ज्येष्ठ कर्मचारी श्री संजय सावंत यांच्या शुभहस्ते नारळ फोडून नागरिकांच्या सेवेसाठी नवीन एस टी बसेस सुपूर्द करण्यात आल्या. दरम्यान महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून मलकापूर एस टी आगारासाठी एकूण दहा नवीन बसेस मंजूर केल्या आहेत. त्यापैकी आज पहिल्या टप्प्यात पाच बसेसचं लोकार्पण करण्यात आलं असून उर्वरित पाच बसेस लवकरच आगारात दाखल होणार असल्याचं आमदार कोरे यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेरावदादा पाटील, भाई भारत पाटील, महादेव अण्णा, विष्णू पाटील, रंगराव खोपडे, विजय बोरगे, शामराव पाटील, बबन पाटील, युवराज काटकर, अमोल केसरकर, दिलीप चव्हाण, रमेश चांदणे, कोल्हापूर विभाग नियंत्रक प्रमुख शिवराज जाधव, मलकापूर आगार व्यवस्थापक नरेंद्र बोधे यांच्यासह एस टीचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.